लोकसभेला घडलं अगदी तसंच आता बारामतीत मालेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या निमित्तानं घडतंय आणि अगदी तशाच पद्धतीचे आरोप प्रत्यारोप, वय काढलं जातंय आणि त्याला तशाच पद्धतीचं उत्तर दिलं जातंय. पण यासोबतच ह्या निवडणुकीमध्ये लोकसभेसारखी चुरस देखील आपल्याला बघायला मिळते आणि अजित पवारांनी जेवढी प्रतिष्ठा या निवडणुकीमध्ये पणाला लावली आहे त्याच्यावरून ही निवडणूक किती चुरशीची आणि बारामतीच्या राजकारणासाठी महत्वाची आहे हे स्पष्ट होते. अजित पवारांनी निवडणूक एवढी का प्रतिष्ठेची केली आहे, त्यांना चेअरमन का व्हायचं आहे आणि ही निवडणूक बारामतीच्या राजकारणाची दशा आणि दिशा ठरवणारी कशा पद्धतीने, तेच आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर समजून घेणार आहोत. नमस्कार, मी सदानंद. तुम्ही द पॉलिटिक्सचा व्हिडिओ बघताय. तुम्ही अजूनपर्यंत द पॉलिटिक्सला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन देखील दाबायला विसरू नका आणि आपल्या मित्रमंडळींना देखील आवर्जून हा व्हिडिओ शेअर करा. तर बघा, नेहमीप्रमाणे आपण एक गोष्ट करणार आहोत की ह्या विषयाचं नेमकं बॅकग्राऊंड काय, तर ते बॅकग्राऊंड समजून घेणार आहोत. मागच्या दीड वर्षामध्ये लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि ह्या निवडणुका कशाच्या पार्श्वभूमीवर झाल्या होत्या, तर शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यातल्या फुटीच्या पार्श्वभूमीवर झाल्या होत्या. पण राष्ट्रवादीतली फूट ही एका कुटुंबातली फूट देखील होती, पवार कुटुंबातली फूट होती आणि या पवार कुटुंबासाठी बारामतीचं राजकारण अत्यंत महत्त्वाचं आहे. या राजकारणामध्ये लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अजित पवारांच्या कुटुंबाचा पराभव झालेला होता आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अजित पवारांच्या कुटुंबांनी शरद पवारांवर अजित पवारांचं कुटुंब वरचढ ठरलेलं होतं. आता ह्याच्या पुढची एक आवृत्ती म्हणून मालेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीकडे बघितलं जात आहे, कारण या निवडणुकी ही निवडणूक गेल्या अनेक दशकांपासून पवार कुटुंबाच्या प्रतिष्ठेचा मुद्दा बनलेली आहे. जवळपास एकोणीसशे ब्याण्णव पासून इथं पवार व्हर्सेस तावरे असं एक राजकारण सुरू आहे आणि त्याच राजकारणाची पुढची कडी म्हणून यंदाच्या दोन हजार पंचवीसच्या मालेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीकडे बघितलं जातंय. या निवडणुकीमध्ये चार पॅनल आहेत. एक पॅनल आहे स्वतः अजित पवारांचं नीलकंठेश्वर पॅनल आहे, दुसरं पॅनल आहे चंद्रकांत अण्णा तावरे यांचं आणि रंजन तावरे यांचं Sahakar Bachav Panel, तिसरं पॅनल आहे शरद पवार यांचं बळीराजा सहकार पॅनल आणि चौथं पॅनल आहे कष्टकऱ्यांचं. तर या चार पॅनलमध्ये निवडणूक होते, पण प्रतिष्ठा पणाला लागले दोन पॅनलची, अजित पवारांच्या आणि तावरेंच्या पॅनलची. आणि यामध्येच आता आपण ही निवडणूक पवारांनी प्रतिष्ठेची का केली आहे हे बघणार आहोत. बारामतीच्या पॉलिटिक्समध्ये हे सगळं राजकारण आहे, शहरातलं राजकारण आणि गावातलं राजकारण, म्हणजे बारामती शहर आणि बारामती तालुका हा ह्या सगळ्याचं पॉलिटिक्स आहे ते शेतीभोवती होतं आणि शेतीभोवती फिरतं आणि विशेषतः हे ऊसाची शेती आहे आणि या ऊसाच्या शेतीमध्ये दोन कारखाने अत्यंत महत्त्वाचे आहेत, एक सोमेश्वर आणि दुसरा मालेगाव सहकारी साखर कारखाना. सोमेश्वर कारखान्यावर अजित पवारांची सत्ता आहे, अजित पवारांचं म्हणजे निरंकुश अशा पद्धतीची सत्ता आपल्याला म्हणता येते. पण त्यांना सातत्यानं एकोणीसशे ब्याण्णव पासून मालेगाव सहकारी साखर साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये आव्हान मिळते ते तावरे कुटुंबाचं, म्हणजे चंद्रकांत अण्णा तावरे आणि रंजन काका तावरे यांच्या पॅनलकडून आव्हान मिळतंय आणि याच आव्हानाच्या पार्श्वभूमीवर ही निवडणूक होते. पण ही ही तर आधीच्या काळामध्ये पण निवडणूक तेवढीच प्रतिष्ठेची होती अजित पवारांसाठी जेवढी आत्ता आहे. पण आत्ता एक महत्वाचा वेगळा फॅक्टर आहे. बघा, अजित पवारांना आत्ता मीच खरी राष्ट्रवादी म्हणून त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस मिळवलेली होती आणि बारामतीचा आता पुढचा पुढारी मी आहे हे जर अजित पवारांना सिद्ध करायचं असेल तर त्यांना मालेगावच्या कारखान्यातलं जे तावरे फॅमिलीचं वर्चस्व आहे त्याचा कुठंतरी निकाल लावणं गरजेचं आहे. कारण मालेगाव कारखाना काही साधासुद्धा नाही, तर तिथं एक हायेस्ट अशा पद्धतीचा विक्रमी दर दिला जातो शेतकऱ्यांना, शेतकऱ्यांच्या उसाला भाव दिला जातो. एकोणीस हजार एवढी इथल्या सभासदांची संख्या आहे. म्हणजे या रा-, ह्या कारखान्याची जो प्रभाव क्षेत्र आहे ती कशा पद्धतीचं आहे हे तुम्हाला याच्यावर ध्यानात येईल. आणि कारखान्याचे जे मतदार असतात ते काही साधेसुधे लोक नसतात, ते प्रभावशाली लोक असते. तर म्हणजे त्यांच्याकडं विधानसभेला लोकसभेला कोणाला निवडून आणायचं कोणाला पाडायचं ही अशी एक ताकद देखील असते. आणि त्याच्यामुळेच अजित पवारांनी मालेगावच्या निवडणुकीमध्ये, कारखान्याच्या निवडणुकीमध्ये आपली प्रतिष्ठा पणाला लावलेली आहे. पण ती फक्त एवढीच गोष्ट नाही, तर पवार फॅमिलीमध्ये जो संघर्ष आहे त्याच्यामध्ये देखील आता वारसदार मी आहे हे अजित पवारांना इथं सिद्ध करायचं आहे. त्याच्यामुळे त्यांनी प-, अजित पवारांनी ही निवडणूक प्रतिष्ठेची केली आहे. प्रतिष्ठेची केली नाही तर त्यांनी मुक्काम ठोकून दिवसाला चार चार पाच पाच सभा घेणं देखील सुरू केलेलं आहे. एवढंच नाही तर ज्या पद्धतीने मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं की लोकसभेला जशा प-, ज्या पद्धतीचा प्रचार सुरू होता बारामतीमध्ये निवडणुकीचा, अगदी तसाच प्रचार आपल्याला या निवडणुकीमध्ये देखील बघायला मिळतोय. म्हणजे काय लोकसभेला झालेलं होतं, लोकसभेला अजित पवारांनी, म्हणजे मला तर जेव्हा सुरुवातीच्या टप्प्यामध्ये हा सगळा प्रचार होता तेव्हा असं वाटायला लागलं होतं की ही, अ, अजित पवार पुन्हा एकदा शरद पवारांबद्दल बोलतात की काय, तर बोलत काय होते श-, अ, अजित पवार प्रचारामध्ये आपल्या, तर काही जण म्हणतील ही माझी शेवटची निवडणूक आहे, पंच्याऐंशी वर्षाचा माणूस कारखाना चालवेल का, वय झाल्यावर कुठंतरी थांबायला पाहिजे, अशा पद्धतीचा सगळा प्रचाराचा रोख हा अजित पवारांचा होता. आणि त्याच्यावरून मला वाटलं की लोकसभेच्या सारखंच असं काहीतरी बारामतीमध्ये पुन्हा घडतंय का. पण नंतर जेव्हा गोष्टी, अ, मध्ये आपण जायला लागतो तेव्हा लक्षात येतं की रंज, अ, जे चंद्रकांत तावरे आहेत, जे शरद पवारांचे देखील कधी काळचे सहकारी आणि नंतर विरोधक म्हणून ओळखले जातात, तर त्यांचं वय पंच्याऐंशी वर्ष आहे आणि त्या चंद्रकांत तावरेंनी अजित पवारांच्या नाकी नऊ आणले असं म्हटलं जातंय आणि त्याच्यामुळेच अजित पवारांनी ही निवडणूक प्रतिष्ठेची केली आहे. आणि त्या प्रतिष्ठेमधूनच अजित पवारांनी, जसं शरद पवारांना ते म्हणायचे की आता तुम्ही थांबायला पाहिजे, तुमचं वय झालंय, कुठंतरी पुढल्या पिढीला निवडणुकीमध्ये सगळं वारस म्हणून पुढे यायला संधी मिळायला पाहिजे, असं अजित पवारांचं म्हणणं होतं. तसंच अजित पवार हे आता लोकसभेला जे अजित विधानसभेला अजित पवारांनी हा टोन शरद पवारांवर टीकेचा थांबवलेला होता, पण लोकसभेला मात्र ते तसं बोलत होते. तीच गोष्ट आता मालेगाव कारखान्याच्या निमित्तानं आपल्याला होत असल्याचं बघायला मिळतंय. म्हणजे पहिली गोष्ट प्रतिष्ठेची पवारांनी अजित पवारांनी का निवडणूक केली आहे, तर पवारांची प्रतिष्ठा बारामती च्या राजकारणातली ती इथं त्यांना शाबूत ठेवायची आहे. अन्यथा या निवडणूक जर इथं अजित पवारांचा पराभव झाला, त्यांच्या पॅनलचा पराभव झाला, तर मात्र अजित पवारांना त्यांच्या बालेकिल्ल्यामधूनच एक मोठं आव्हान निर्माण होऊ शकतं. हा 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 झाला एक मुद्दा. आता आपण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा बघणार आहोत, तो म्हणजे अजित पवारांना चेअरमन का व्हायचं आहे? कारण अजित पवार तर उपमुख्यमंत्री आहेत, ते कार्यकर्त्यांच्या निवडणुकीमध्ये का सहभागी होतील? म्हणजे आता उद्या चालून आता पवार कुटुंबाच्या प्रतिष्ठेचा मुद्दा आहे म्हणून ते बारामतीच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये उभं राहतील का? तर मला वाटते तसं काही होणार नाही. ते कार्यकर्त्यांनाच उभं करतील. आणि तशीच मालेगाव कारखान्याची निवडणूक देखील अजित पवारांच्या कार्यकर्त्यांची निवडणूक होती आणि तसं जे विरोधी पॅनल आहे नीलकंठ सॉरी Sahakar Bachav Panel, ते ते त्यांचे तावरे कुटुंबाकडून म्हणलं देखील जातं की तुम्ही मुख्यमंत्री आहात, तुम्ही मुख्यमंत्री होण्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे, इथं कुठं कार्यकर्त्याच्या निवडणुकीमध्ये प्रतिष्ठापनाला लावते. पण प्रतिष्ठापनाला इथं अजित पवार लावतायत आणि त्यांना चेअरमन व्हायचंय. चेअरमन काय व्हायचंय त्याच्यासाठी दोन गोष्टी सांगितल्या. एक तर गोष्ट अशी सांगितली जाते की अंतर्गत वाद होऊ नये, म्हणजे पॅनलमध्ये जर उद्या कारखाना ताब्यात आला अजित पवारांच्या, तर मग चेअरमन कोण होणार, याच्यावरून पक्षांतर्गत किंवा पॅनल अंतर्गत कुरघोडी आणि त्याच्यामध्ये मतभेद की हा निवडून येतो म्हणून मग दुसऱ्यांनी त्याचे त्याचे उमेदवार पडायचे, तिसऱ्यांनी दुसऱ्याचे उमेदवार पडायचे, ह्या सगळ्यावर एक कडी म्हणून अजित पवारांनी स्वतःच चेअरमन होण्याचा निर्णय घेतलाय असं म्हटलं जातंय. ही एक गोष्ट झाली चेअरमन होण्यासाठी अजित पवारांनी जो निर्णय घेतलाय त्याच्यासाठीची. दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे जर अजित पवारांनी स्वतःच्या घरामध्येच जर त्यांच्या पॅनलचा पराभव झाला तर मग अजित पवार हे राज्यामध्ये आपल्या कार्यकर्त्यांना काय सांगतील, हा देखील याच्यातला एक दुसरा महत्त्वाचा फॅक्टर आहे. इथं मला तुम्हाला एक महत्त्वाचा मुद्दा सांगायचा आहे की लोक विधानसभा निवडणुकीच्या वेळेस अशोक चव्हाण यांना प्रश्न विचारण्यात आला होता. अशोक चव्हाण हे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री राहिलेले आहेत. नांदेडमधले ते एकमेव सगळ्या जिल्ह्याचं राजकारण फिरवू शकणारे नेते म्हणून ओळखले जातात. पण त्याच अशोक चव्हाणांना विधानसभा निवडणुकीमध्ये अख्ख्या निवडणूक प्रचाराच्या काळामध्ये एखाद दुसरा प्रचार आपल्या आपली मुलगी श्रेया चव्हाण यांचा जो भोकर मतदारसंघ होता त्या भोकर मतदारसंघाबाहेर प्रचारासाठी देता आला होता. एखाद दुसरा दिवस एखाद दुसरीच प्रचार सभा त्यांना आपल्या मतदारसंघाबाहेर करता आली होती. तर त्याच्यावर त्यांना प्रश्न विचारण्यात आला होता की तुम्ही आपल्या मुलीच्याच मतदारसंघावर एवढं का फोकस करताय, तुम्ही दुसरीकडे प्रचाराला का जात नाही? तर तेव्हा अजित पवारांनी, अशोक चव्हाण यांनी सांगितलं होतं की जर मी माझ्याच मतदारसंघामध्ये हरलो तर मग मी दुसऱ्यांना काय सांगू, त्याच्यासाठी मला माझं माझी मुलगी निवडून येणं हे महत्वाचं आहे असं अशोक चव्हाण यांनी सांगितलं होतं. आणि तीच गोष्ट आपल्याला अजित पवारांनी चेअरमन व्हायचंय असं सांगून केलेली आहे. जर त्यांचे कार्यकर्ते निवडून येऊ शकतात की नाही, कारण अजित पवारांनी जर ही निवडणूक प्रतिष्ठेची केलेली असेल, त्यांना चेअरमन व्हायचं असेल तर मतदारांमध्ये एक वेगळ्या पद्धतीचा मेसेज जातो. आणि अजित पवार निवडणुकीमध्ये नसतील आणि ही पवार कुटुंबासाठी प्रतिष्ठेची निवडणूक आहे, अजित पवारांसाठी प्रतिष्ठेची निवडणूक आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण बघतोय की अजित पवारांच्या पत्नी उमेदवार होत्या तेव्हा तिथं लोकांनी हे शरद पवारांच्या कुटुंबाच्या बाजूने निकाल दिलेला होता. आणि इथं देखील तसंच फॅमिली वार आहे, तावरे वर्सेस पवार. तर या फॅमिली वॉरमध्ये जर अजित पवार उमेदवार नसतील तर त्यांना धक्का बसू शकतो असं कुठं तर लक्षात आलं असेल, म्हणून ते स्वतः आपण चेअरमन होणार आहे, आपण फक्त उगा मेंबर होण्यासाठी निवडणूक लढवत नाही, तर आपल्याला चेअरमन व्हायचं आहे आणि फॅमिलीचं वर्चस्व कायम राखायचं आपल्या, अशा पद्धतीचा कुठंतरी मेसेज द्यायचा असेल अजित पवारांना, म्हणून ते या निवडणुकीमध्ये उभे राहिलेत आणि त्यांना चेअरमन व्हायचं आहे. पण निकाल जेव्हा बावीस तारखेला बावीस जूनला मतदान होणार आहे आणि चोवीस जूनला याचा निकाल लागेल, त्या निकालानंतरच शेवटी कोण ताकदवान आहे बारामतीच्या इलेक्शन निवडणुकीमध्ये, बारामतीमध्ये, बारामतीच्या पॉलिटिक्समध्ये हे आपल्याला कळणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही आवर्जून कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल आपल्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद.